आज मतदान होत आहे, आपण 23 तारखेपर्यंत त्या ठिकाणी थांबलं पाहिजे.
परंतु 28 वर्षानंतर पहिल्यांदा बहीण भाऊ एकत्र दिसत आहेत.
20 तारखेनंतर खरं तर निकाल कळणार आहे.
लोकांना आनंद आहे, पण अनेकांना असं वाटतंय की राजकारणात आवडलं नाही अनेकांना, लोकांना आवडलं.
तुम्हाला तुमचं जरा सालाच चुकीचं आहे.
2009 नंतर
एक 2011 नंतर 12 नंतर या ठिकाणी आम्ही एकत्र येतोय आणि यात असं नव्हतं की आत्ता एकत्र आलोय. आम्ही 2000ची निवडणूक संपल्यानंतरच कुटुंबात आमचं कुटुंब एकत्र, संवाद एकत्र, पण त्यांचा राजकीय पक्ष वेगळा, आमचा राजकीय पक्ष वेगळा, पण mahayuti मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेला, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी नियतीने व्यवस्थित घडवल्या. लोकसभेच्या निवडणुकीत ताई उभ्या होत्या, त्या निवडणुकीची जबाबदारी पूर्ण माझ्या खांद्यावर होती. आज या विधानसभेच्या निवडणुकीत परळी विधानसभा मतदारसंघाच्या ताई माझ्या पाठीमागं खंबीरपणानं उभ्या आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की जे काही अनेक मधल्या काळामध्ये जो कुटुंबातच संघर्ष झाला तो मागे संपला होता, पण मधल्या काळात 1.5 वर्षापूर्वी आम्ही राजकीय भूमिका घेऊन सत्तेत या ठिकाणी गेलो. त्यानंतर नक्कीच आम्हा दोघांना यात आनंद झाला आणि आज खंबीरपणानं त्या पाठीमागे, त्यामुळं मला वाटत नाही की कुठल्या या गोष्टीमध्ये वेगळं पाहण्यापेक्षा म्हणजे कुटुंबात तर एक आगळा वेगळा आनंद आहेच, पण इथल्या मायबाप जनतेच्या सुद्धा मनात की आम्ही बहीण भाऊ एकत्र आल्यानंतर त्यांच्या मनात एक आगळा वेगळा आनंद या ठिकाणी दिसून येतो.
काल आपण एसपीला एक पत्र दिलं होतं, ज्यामध्ये म्हटलं होतं की उमेदवारांना सुरक्षा पुरवावी, त्यांच्यासोबत कॅमेरा सर्व्हेलन्स ठेवावा. काय मागणी होती आणि कशासाठी केली होती?
नाही, यामध्ये असं आहे की या निवडणुकीत पहिल्यांदा बीड जिल्ह्यात अतिशय शांततेच्या पद्धतीनं सर्वच पक्षाच्या सर्व उमेदवारांनी ही निवडणूक लढवली आणि ज्यावेळेस अशा पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये शांततेत इलेक्शन पार पडल्यानंतर आपण मतदानाच्या काही दिवस अगोदर सर्वच उमेदवारांना पोलीस संरक्षण देणं हे क्रमप्राप्त असतं, ती व्यवस्था करावी, त्यांच्यासोबत कॅमेरा पण असावा की कुठं जी काही घटना अशा पद्धतीने काही वेडीवाकडी जर घडली मतदानाच्या दिवशी तर त्यामध्ये काय केलंय नेमकं, कुणी केलंय आणि त्याला.